तर हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे संकष्टी. तर मी आता जाते आहे बाजारात, कारण थोडं काम आहे, ते पुढे कंटिन्यू करतेस. तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळ सकाळी हिरव्या पालेभाज्या खूप फ्रेश आणि चांगल्या असतात, ताज्या ताज्या, म्हणून पहिल्यांदा भाजी घेतली. त्यानंतर देवाला हार घेतला. तर आज संकष्टी आहे म्हणून मी तुळस घ्यायची ठरवली, कारण आधीची तुळस माझी खराब झाली होती. तर आजचा दिवस चांगला होता म्हणून आज तुळसही घेतली. मी जस्ट बाजारातून आली आहे, तर दाखवते थांबा तुम्हाला माझी तुळस. देवाची पूजा मी सकाळीच केली होती, पण हार घालायचा राहिला होता. मग मार्केटला जाऊन घेऊन आले हार, आणि हार आणि फुलं वाहिले देवाला. तर पहिला केस बांधलेत मी वर. तर चला आता मी माझ्या पद्धतीने साबुदाणा खिचडी कशी बनवते ते तुमच्याशी शेअर करते. चला. सकाळ सकाळी दारात सगळे पाणी मारून स्वच्छ धुवून घेतात, तर त्याच पाण्यात हा आमचा युवांश खेळत आहे. त्यानंतर आम्ही मस्त फराळ करून घेतला, युवांशला पण जेवायला घातलं. त्यानंतर आम्ही छान आराम केला दुपारी. संध्याकाळी उठून बघते तर दूधच संपलं आहे. तर चला दूध आणायला जाते. तर भरपूर ठिकाणी फिरल्यानंतर मला एका ठिकाणी दूध भेटलं. इथे युवांशची स्टडी चालू आहे, बघा कसा अभ्यास करतोय. तर दहा वाजता चंद्रोदय होता, तर गणपती बाप्पाला छान असा नैवेद्य दाखवला. युवांश बघा माझ्या बाजूला कसा उभारला आहे आणि तो पण गणपती बाप्पाला नमस्कार करतोय.
आणि तुला पाहिजे? हा, इथं दाखवा.
शंभू कर.
घे, शंभू करा नाही.
शंभू करण घे.
हा, घे आता. काय उचलणार? तर देवाला नैवेद्य दाखवून मस्त आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं व युवांशलाही जेवायला दिलं. तर त्यानंतर आमचा दिवसाचा शेवट युवांशच्या गोड हसण्याने झाला. पुढे कंटिन्यू करा.
चिकडी चिकडी अरे चिकडी चिकडी.